उभं राहून ते घोषवाक्य वाचायचं.
पाण्याचे संरक्षण धरतीचे रक्षण.
बचत पाण्याची गरज काळाची.
बसा, बसा, बसा.
प्रत्येकाचा एकच नारा, पाण्याची काटकसर करा.
दुष्काळावर मात करू, सुनियोजित पाणी वापरू.
Very good.
पाणी अडवा, पाणी जिरवा.
नवीन पिढीचा नवा मंत्र, कमी पाण्यात सिंचन क्षेत्र.
पाण्याचे पुनर्भरण, जीवनाचे संवर्धन.
बरोबर. इतरांनी पण ते ऐकून घेतलं आहे. आमची ही जी घोषवाक्य आहे, या घोषवाक्यामध्ये सुद्धा आपल्या जीवनाची मूलभूत गरज स्पष्ट झालेली आहे.
पाणी कमी वापरायचं, कमीत कमी वापरायचं आणि पाण्याचा अपव्यय टाळायचा. तर तू भांडी घासण्यासाठी किती लिटर पाणी वापरते?
माझ्या
भांडी घासण्यासाठी 2 ते 3 लिटर पुरेसं होतं पाणी.
दोन भांडीसाठी 2 लिटर पाणी कसं लागेल?
दोन भांडी कोण म्हटलं?
मोठे मोठे पात्र असणार तर त्याला तिखट असेल, मीठ असेल, ते जळलेलं असेल, त्याला घासायला किती पाणी लागतं?
अहो, हिला महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे. नळ चालू ठेवून पाणी भांडी घासते?
नाही.
नाही नाही. मग भांडी धुते ना नळ चालू ठेवून?
भांडी घासून घेते, मग नळ बारीक चालू करते आणि बारीक नळाखाली भांडी धुते.
नाही नाही बाई, बादलीत घ्यायला सांगा पाणी त्याला.
बादलीतच घ्यायचं.
मग आता काय?
नाही जात फुकट.
बाई, फुकट जातोय.
मग आता नेक्स्ट टायमाला
पाणी वाया घालवतात बाई. बाई, बाई, दम द्या, दम द्या. बाई, दम द्या.
या मी दाखवते.
नंतर संधी दिली
नेक्स्ट टाइमला
बाई, दम द्या त्यांना.
जाईल. तुमच्याच जोडीला संधी दिली जाईल.
तुम्ही जाऊन या सर, एकदा भांडी घासून या.
नेक्स्ट वेळेला ना दोन पात्रांमध्ये पाणी घ्यायचं, एकामध्ये भांडी धुवून काढायची, दुसऱ्या भांड्यात त्याच्यातनं स्वच्छ धुवायची.
ती नाही निघत.
मग पाणी चांगलं वाया जाणार स्वच्छ नळ चालू ठेवून.
नाही
बरं, मग आता यांनी भांडी घासण्याच्या बाबतीत पाणी कसं वापरायचं याच्या दोन पद्धती सांगितल्या. एक तर बादलीमध्ये पाणी घेऊन
हो, दोन बादल्यांमध्ये पाणी.
आणि दुसरी पद्धत कोणती सांगितली त्यांनी?
बारीक नळ चालू.
बारीक नळ चालू.
कोणती पद्धत योग्य वाटते?
दोन्ही चांगले आहे, दोन्ही चांगले आहे, दोन्ही चांगले आहे.
कोणती पद्धत योग्य आहे? पण कोणत्या पद्धतीमध्ये पाण्याचा अपव्यय होऊ शकतो?
नळ चालू
बाई, बाई,
नाही होऊ शकत. आता पाणी उपसून घेताना ते जे भांडं आहे
हा, उपसायचं बाई, तो दुसऱ्यात धुवायचा.
आम्ही उपसतच नाही. नाही, त्याच्यामध्ये
पण शेवटी दोन एकर पाणी घ्यावंच लागतं ना. नाही, नाही, नाही.
हो, यांना एक्सपिरियन्स आहे भांडी घासायचा. चला या सर, तुमचा अनुभव सांगा.
बरं, त्यांना
सर लाजले.
हा व्हिडिओ बाईंना पाठवा.
बाई, त्यांना भांडी
नको ना, काही पण माझं नाही.
आता दुसरी गोडी येत आहे.
दोघांमध्ये असा वाद होता की आधी भांडी मिसळायची, मग पहिल्या पाण्यात मिसळून नंतर आणखी वेगळ्या पाण्यात मिसळायची, पाणी कमी लागेल.
आणि
हे अगदी त्रिवार सत्य आहे.
आणि
आता हा अनुभव म्हणाला की तुम्हाला एक्सपिरियन्स आहे असं कोणीतरी म्हणाला. हो, मला एक्सपिरियन्स आहे. जेव्हा मी आई बरोबर राहत होतो तेव्हा मी अशा पद्धतीने भांडी घासली आणि आता बायको बरोबर राहतो तेव्हा नळाखाली भांडी घासतो.
आणि नाही, मला पण एक्सपिरियन्स आहे. मी पण
काय
नाही, नाही.
असावी लागते मॅडम.
आम्ही बी
बायको कामावर गेल्या का करायला नको.
मी जेव्हा D.Ed ला होतो मी जेव्हा D.Ed ला होतो तेव्हा रूम घेऊन राहत होतो, तेव्हा भांडी घासावी लागायची.
आपल्याला चांगलं वाटेल.
पण तिथे कसं होतं, त्या घरमालकांचं होतं की पाणी एवढ्याच वेळात येणार, एवढंच वापरायचं. मग आम्ही काय करायचो, बादली देगा घ्यायचो, त्याच्यात पहिले धुवायची, नंतर चांगल्या ह्याच्यात धुवायचे आणि उरलेलं पाणी त्यांच्या नारळीच्या झाडांना घालायचं. असं करायचं बाई. सांगा बाई, बाई.
बाई, आताच सांगायला लावा, आताच सांगायला.
याच्यावर सगळ्यात
आता काय करता?
आता काय करता सर?
हा?
आता सध्या काय करता?
आता
आता नळ चालू करून
याच्यावर आहे ना सगळ्यात मोठा उपाय मॅडम, मला असं वाटतं, मॅडम, मला याच्यावर एक उपाय म्हणजे उपाय म्हणजे सर्वांसाठी, देशातल्या सर्वांसाठी, जसं आपलं लाईटचं बिल येतं की नाही, लाईट एवढा एवढा वापरला की एवढं एवढं आपल्याला बिल येतं. प्रत्येकाच्या घरामध्ये पाण्याचं पण मीटरचं बिल लावून द्यायचं. म्हणजे घरामध्ये, बिल्डिंगमध्ये कसं असतं, कॉमन बिल येतं. बिल्डिंगमध्ये सगळ्यांचं कॉमन बिल येतं, पण प्रत्येक फ्लॅटमध्ये जर लाईटीच्या बिलासारखं जर तुम्ही ते बिल बसवलं तर प्रत्येक घरामध्ये किती पाणी वापरलं जातंय त्याचं बिल त्याला मेंटेनन्स चार्जमध्ये पाण्याचं बिल म्हणून एक्स्ट्रा लावून येणार, मग बरोबर पाणी कमी वापरलं जाईल.
म्हणजे नळ जर उघडा असेल तर बंद करायला काही विसरतात, पण लाईट सुरू असेल तर बंद करायला प्रयत्न करतात.
प्रयत्न करतात. तसंच नळाचं पण.
आम्हाला सवय आहे ती, आम्हाला शाळेने सवय लावली आहे. कोणी असेल जाताना लाईट बंद करून द्यायचं.
बरं, या गोडीने आपल्याला एक उदाहरणासहित आपल्याला पाण्याचा उपयोग कसा टाळता येईल त्यांच्याबद्दल. हो.
आमचं नव्हतं. बाई, तुम्ही पाचवी वाईट म्हटलं, यांना चांगलं म्हटलं बाई, आम्हाला वाईट म्हटलं.
आता आणखी एक गोडी. आणखी एक गोडी.